नमस्कार मंडळी, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेसाठी काही वस्तू घ्यायला आलेली आहे आणि मार्केटमध्ये काय काय नवीन आलेलं आहे किंवा आपल्याला पूजेसाठी काय वस्तू लागू शकतात आणि मी काय खरेदी केलं आहे, तर हे सर्व तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर देवीसाठी म्हणजे देवीचा शृंगार किंवा देवीला सजवण्यासाठी आपल्याला सेपरेट असे ज्वेलरीसुद्धा मिळते. तर इथे मोत्याच्या ठुशी होत्या, नंतर मोत्याच्या नथ वगैरे सुद्धा होत्या, वेगवेगळ्या प्रकारच्या नथ आहेत. त्यानंतर मंगळसूत्र आहे काळ्या मण्यांचं, त्याच्यात गोल्डन कलरचे म्हणजे आपले ते पेंडंट वगैरे असतात ते. नंतर इथे डायमंड नाही म्हणता येणार, खड्यांच्या नथ वगैरे होत्यात, खूप सुंदर होती ही पण. नंतर गोल्डनमध्ये होत्या नथ, वेगवेगळ्या प्रकारच्या नथ होत्या. त्यानंतर इथे कानातले सुद्धा आहे, म्हणजे सेपरेट आपल्याला आपल्याकडे ज्वेलरी देवीसाठी घ्यायची असेल तर आपण असे सेपरेट कानातले वगैरे सुद्धा घेऊ शकतो. तर अशी 20 रुपयाची जोडी होती इथे, मोत्याचे कानातले होते. असे शॉर्ट लॉंग प्रकारचे सर्व प्रकारचे असे कानातले होते. त्यानंतर इथे प्लास्टिकचे गजरे सुद्धा आहेत. इथे नवीन कॅलेंडर वगैरे सुद्धा आलेलं होतं. त्यानंतर आपल्याला तुमच्याकडे लक्ष्मीमातेचा फोटो नसेल तर लक्ष्मीमातेचा फोटो वगैरे सुद्धा घेऊ शकतात. म्हणजे साधारण पूजेसाठी काय काय वस्तू लागतात ते सुद्धा मी तुम्हाला सर्व काही दाखवत आहे. तर इथे आपल्याला बघा वस्त्र सोबत म्हणजे शृंगार, पूर्ण ज्वेलरी आणि वस्त्र असा पूर्ण सेट सुद्धा मिळतात. तर हा जो ऑरेंज कलरचा आहे तसा माझ्याकडे सेम आहे आणि मी बऱ्याच म्हणजे 2 वर्षापासून तरी वापरते, तर खूप छान निघाला. मी तुम्हाला पुढे सर्व ते दाखवणार आहे. तसे वेगवेगळ्या रंगाचे आणि छान छान असे वस्त्र होते. तर माझ्याकडे असे सेट आहे, त्यामुळे मला फक्त यावेळेस वस्त्र घ्यायचं होतं, पण त्याच्याकडे वस्त्र नव्हतं, त्यामुळे मला ते घेता आलं नाही. नंतर देवीचे असे खूप छान छान असे मुखवटेसुद्धा आलेले आहेत आणि त्याची प्राईस तुम्ही बघू शकता. सगळे म्हणजे 150च्या वर अशी प्राईस आहे, कारण सगळी म्हणजे खूप छान छान सजावट केलेली आहे. मोती, नंतर टिकली वर्क वगैरे, डायमंड सगळं काही काही यूज केलेलं आहे, त्यामुळे म्हणजे पूर्ण वर्क आहे, तर त्यामुळे सगळे 150च्या पुढेच होते. 170, 180, नंतर 280. तर हा एक खालचा जो आहे तो 260चा आहे, खूप सुंदर होता. त्यालाही कुंदन वर्क होत, म्हणजे रेड असा मुकुट होता आणि कुंदन वर्क होतं. खूपच सुंदर सुंदर असे म्हणजे सगळे देवीचे मुखवटे होते. त्यानंतर हा गोल्डन कलरचा पूर्ण प्लेनमध्ये आहे. तर असं प्लेन घेतलं तर आपण आपल्या पद्धतीने सुद्धा सजवू शकतो.
नंतर अशी देवीचा म्हणजे मुखवटा नाही म्हणता येणार, तर फक्त मुकुट आणि डोळे वगैरे असं आपण फक्त नारळाला सजवण्यासाठी सुद्धा असे काही सेट आलेले आहेत, तर ते सुद्धा होते तिथे. खूप छान छान वस्तू होत्या. आणि त्यानंतर इथे देवीचं यंत्र वगैरे आहे. नंतर मी इथे काही देवीचे वस्त्र सुद्धा बघितले, तर खूप सुंदर सुंदर असे देवीचे वस्त्र होते आणि इतके सुंदर कलर होते. त्याच्यानंतर वर्कसुद्धा खूप भारी केलेलं होतं त्यामध्ये. पण ते जे वस्त्र आहे तर ते खूप मोठे वाटत होते मला, कारण माझ्याकडे जी अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे तर ती खूप छोटी आहे, तर त्याच्यासाठी मी खरं बघत होती, पण तसं छोटं मला मिळत नव्हतं. तर खूप सुंदर असे वस्त्र होते आणि त्याचे कलरसुद्धा मला खूप आवडले. तर खूप घ्यायची इच्छा होती, पण ते घेऊन म्हणजे त्याचा उपयोग नसता झाला, तर त्यामुळे मी अजून एक म्हणजे दुसरं वस्त्र बघितलं आहे, मी तुम्हाला पुढे दाखवेल ते. त्याच्यानंतर चुनरीसुद्धा खूप छान छान आलेले आहे.
और कौन सा इसमें बड़ा है, इसमें बड़ा वैसा फोटो को लगाने के लिए क्या
किसमें? कितना बड़ा? इतना बड़ा तो फिर ये बाहर लटक रहा है वो.
अच्छा.
तर अशा बऱ्याच वस्तू आलेल्या आहेत मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेसाठी. आणि त्यानंतर इकडे सर्व काही पूजेचं साहित्य होतं. तर आता इथे कवड्या वगैरे सुद्धा आहेत, पिवळ्या पांढऱ्या कवड्या. जर तुमच्याकडे कवड्या नसतील तर नक्की घ्या. हे आहे काय म्हणतात, गोमती चक्र म्हणतात त्याला. तर जर तुमच्याकडे कवड्या वगैरे नसतील तर नक्की घ्या. लक्ष्मीला खूप आवडतात, म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कवड्या या आपण जरूर खरेदी कराव्यात असं म्हणतात.
तर आता मी काय काय वस्तू खरेदी केल्या तर त्या मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात पहिलं तर मी हे घेतलेलं आहे. म्हणजे आपण आपल्याकडे मुखवटा जरी नसेल तरीही आपण म्हणजे नारळाला सजवू शकतो. तर त्यासाठी मी हा एक सेट घेतला. तर याच्यामध्ये देवीचा असं मुकुट आहे, तुम्ही बघू शकता. इथे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे इथे कुंदनसारखं आहे आणि देवीसाठी मुकुट आहे. मुकुट बांधण्यासाठी इथे मागे दोरी पण दिलेली आहे. आणि त्यानंतर इथे पुढे बिंदी आहे किंवा टिकली म्हणू शकतो, आयब्रो, डोळे, नाक आणि ओठ. तर हा एक पूर्ण सेट आहे. तर असाही पूर्ण एक सेट भेटतो, तसंही घेऊ शकतो किंवा हा मुकुट आहे, मुकुट सोबत हे सर्व मिळतं. तर हे घेतलं तर फक्त आपण नारळाला म्हणजे सजवू शकतो याच्याने. तर हे घेतलेलं आहे.
त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे ही घेतलेली आहे मी. तर याच्यामध्ये म्हणजे हे एक यंत्र आहे. आपण मार्गशीर्ष म्हणजे जे पुस्तक आहे तर त्याच्यातसुद्धा पहिल्याच पेजवर हे सर्व दिलेलं आहे, पण तरीसुद्धा अशी एक सेपरेट फोटो फ्रेमसुद्धा मिळते. तर ती मी घेतली. आपण रोजसुद्धा म्हणजे देवारात ठेवू शकतो, कारण याच्यामध्ये श्रीयंत्रसुद्धा आहे. असे 3 यंत्र दिलेले आहे. तर इकडे मी तुम्हाला सांगते, धन यश देवी यंत्र, नंतर इकडे आहे श्रीयंत्र आणि हे जे आहे सुख शांती धनधान्य बुद्धी यंत्र, आणि इकडे पण रिद्धी सिद्धी धनधान्य वृद्धी यंत्र असे 4 यंत्र दिलेले आहेत. जर माझ्याकडे आता श्रीयंत्र नाही आहे त्याच्यामुळे मी हे घेतलं, म्हणजे आपण हे रोज देवारातही ठेवू शकतो आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेत सुद्धा आपण हे ठेवू शकतो. आणि याच्यात वेगवेगळे देवीचे मंत्र सुद्धा दिलेले आहे. जर आपण हे रोज बघितलं तर आपण म्हणजे नक्कीच इथे दिलेलं आहे 108 वेळेस हा मंत्र म्हणायचा. तर आपण हा मंत्र सुद्धा ही फोटो फ्रेम जर पाहिली तर म्हणू शकतो असं मला वाटतं. आणि माझ्याकडे श्रीयंत्र नव्हतं म्हणून मी खास ही फोटो फ्रेम घेतलेली आहे. तर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. तर ही एक वस्तू घेतली. त्यानंतर तिसरी वस्तू म्हणजे मी हे एक माझ्या अन्नपूर्णा देवीसाठी घेतलेलं आहे. तर खूप छोटीशी मूर्ती होती त्याच्यामुळे मी हे वस्त्र घेतलेलं आहे. आणि ते तुम्हाला मी आधी दाखवलं तर खूप छान छान होत्या ते वस्त्र, म्हणजे खूप छान वर्क वगैरे सुद्धा केलेलं होतं, मला खूप आवडलं होतं. पण आता माझ्याकडे मूळ मूर्ती तशी नव्हती, छोटी मूर्ती आहे, त्याच्यावर मी हे घेतलं. हे पण छान आहे, रेड कलर आहे आणि त्याच्यात टिकली वर्क केलेलं आहे, मस्त वाटते. तर हे एक घेतलं. त्याच्यानंतर हा एक मुखवटा घेतला, प्लेन आहे, तर प्लेन मुखवटा घेतलेला आहे. तर याच्यात आपण बघा आपल्याला जसं पाहिजे तसं आपण टिकली वर्क वगैरे करू शकतो. त्याच्यानंतर म्हणजे जसं आपल्याला सजवायचं तसं आपण सजवू शकतो. तर त्यासाठी मी हा घेतला. माझ्याकडे आधीच ऑलरेडी सजवलेले म्हणजे किंवा रेडीमेड जे मुखवटे असतात तर ते आहे, त्यामुळे मी इथे आता हा प्लेन घेतलेला आहे. तर जेव्हा मी पूजा करेल किंवा याला कसं सजवलं काय सजवलं तर मी नक्की तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये. तर असा एक मुखवटा घेतला गोल्डन कलरचा. तर बस ह्या 4 वस्तू घेतल्या आहे आणि हे कानातले आवडले होते मला. तर माझ्या एका मुखवट्याचे कानातले हे तुटलेले आहे किंवा ह्या प्लेन मुखवट्याला सुद्धा आपण सजवण्यासाठी मी हे कानातले घेतले, असे दोन आहे जोडी.
हे कानातले किंवा माझ्याकडे अजून दुसरा शृंगार आहे तर तो आहे, त्याच्यामुळे फक्त कानातले घेतले. आणि तर तुम्हाला आधी मी जे म्हणजे मुखवट्याचे पूर्ण जो सेट होता शृंगारसोबत तर तसा माझ्याकडे एक आहे. तर मी हा 2 वर्षापासून वापरते आहे. तर तुम्ही याच्यातलं तुम्हाला सर्व शृंगार पण दाखवते. जर समजा तुम्ही पहिल्यांदा घेणार असाल किंवा तुम्ही अजूनपर्यंत वापरले नसेल तर त्यांच्यासाठी सांगते. तर खूप छान ज्वेलरी निघते. तर याच्यात काय काय आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर याच्यात ठुशी आहे गोल्डन कलरची, त्यानंतर मंगळसूत्र आहे. फक्त या ज्वेलरीला पाणी वगैरे लागू द्यायचं नाही तर व्यवस्थित राहतं. नंतर मुखवटा तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्हाला एक एक काढून दाखवते. तर असं एक गोल्डन कलरचं मण्यांचं माळ आहे. त्यानंतर इथे पण एक गोल्डन अशी कॉईन आहे, त्याच्यावर लक्ष्मीचे चित्र आहेत. तर अशी सुद्धा माळ भेटते. अशा सर्व सेपरेट माळ सुद्धा होते विकायला, पण आपण जर सेट घेतला तर त्याचा शृंगार पण भेटतो आणि अशा माळा वगैरे सुद्धा मिळतात. तर त्यामुळे मी असा एक सेट घेतला होता. त्यानंतर हा आहे मुखवटा, तो बऱ्याच वेळेस म्हणजे वापरलेला आहे मी. फक्त याचं जे कानातलं आहे तर ते हे पडून गेलेलं आहे, ते इथं होतं तर इथं लावलं गेलं ते. आणि त्याचं जे त्याला मॅच होणारं वस्त्र जे होतं तर ते असं ऑरेंज कलरचं वस्त्र आहे, असं वस्त्र आहे. तर ते वस्त्र पण मस्त निघालं. तर त्यामुळे तुम्हाला जर असं सेट घ्यायचा असेल तर तुम्ही सेटसुद्धा घेऊ शकतात किंवा सेपरेट वस्त्र जर मिळत असेल तर नक्की घ्या.
तर अशा काही वस्तू घेतल्या मी पूजेसाठी. आधीच माझ्याकडे 2 मुखवटे आणि ज्वेलरी वगैरे सगळं आहे, तर त्याच्यामुळे ज्या ज्या वस्तू लागत आहे किंवा मला जे घ्यायचं होतं ते मी घेतलेलं आहे आणि मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.